बच्चू कडू,
तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी कर्जमाफी व दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी गुरुकुंज मोझरी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी 8 जूनपासून सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाची आज पाचव्या दिवशी तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. शासनाच्या उदासीन धोरणाचा तीव्र संताप व्यक्त करत प्रहार कार्यकर्त्यांनी गुरुवार 12 जून रोजी सकाळी 9 वाजल्यापासून विविध महामार्गांवर चक्काजाम आंदोलन प्रारंभ केले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूकही पूर्णतः ठप्प झाली होती. वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. पोलीस यंत्रणेला घटनास्थळी धाव घ्यावी लागली. या आंदोलनामुळे amravati जिल्ह्यातील achalpur, मोर्शी, वरुड, नांदगाव पेठ, नांदगाव खंडेश्वर, चांदूर बाजार अशा विविध तालुका आणि इतरही ठिकाणी मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. achalpur तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इमारतीतही प्रहार कार्यकर्त्यांनी चढून बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या भूमिकेला समर्थन करत तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. तर डवरगाव येथील प्रहार पदाधिकारी व शेतकऱ्यांनी अर्थदहन आंदोलन केले आहे. तर amravati नागपूर राष्ट्रीय महामार्गावर नांदगाव पेठ टोलनाक्यासमोरही जोरदार घोषणाबाजी करत महामार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली. तर बेलोरा येथील रहिवासी राहुल नारायण राऊत हे बेलोरा येथून गुरुकुंज मोझरी येथे बच्चू कडूच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी पायदळ निघाले आहेत. तर भाऊरावजी नत्थोजी गोंडाने यांचाही सहभाग त्यात आहे. achalpur येथील चांदूर बाजार नाक्यावर मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन करण्यात आली. यावेळी प्रहार पदाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांमध्ये काही क्षणाकरता तणावसुद्धा निर्माण झाला होता. प्रहार कार्यकर्त्यांना achalpur पोलिसांनी ताब्यातही घेतले. तर बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज, त्याचप्रमाणे शेतकरी नेते राजू शेट्टी व शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवार यांनीही भेट दिली. तर चांदूर बाजार नाक्यावर मोठ्या प्रमाणात कडबा चारा जाळून या आंदोलनात अनेक शेतकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी चांदूर बाजार नाक्यावर कार्यकर्त्यांना पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. तर दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या आंदोलनामुळे शेतकरी कर्जमाफी व 17 इतर मागण्या मान्य झाल्याशिवाय बच्चू कडू आपली भूमिका या भूमिकेवर ठाम असून आपला लढा सुरूच ठेवणार आहे. राज्यातील 20 पेक्षा जास्त आमदारांनी आणि 6 पेक्षा अधिक खासदारांनी जाहीर पाठिंबा दिला असून या बच्चू कडू यांच्या आमरण उपोषणाच्या या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात सामाजिक संस्थाही सहकार्य करत असून समर्थन करत आहेत. तर दादाराव केचे विधान परिषद सदस्य यांची गाडी अडवून वर्धा जिल्ह्यातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी त्यांना कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारला आहे. तर बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलाही रस्त्यावर उतरल्या आहेत. मोजरी येथे रक्तदान करून आंदोलनाला पाठिंबा दिला जात आहे. ADHAYAN SAMACHAR live, Paratwada.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बढ़ो।
Audio Jungle.